व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मंडलाध्यक्ष अक्षय अंजीखाने, दुसरे आमचे मंडलाध्यक्ष नागेशजी सरगम, आमच्या भारतीय जनता पार्टीचे सेक्रेटरी, आत्ता ज्यांचं वर्णन आपण वहिनींच्या तोंडून ऐकलं ते प्रकाश भाऊ राठोड, त्यांचे मोठे बंधू ज्यांनी त्यांना हे कार्य करण्यासाठी उद्युक्त केलं आणि त्यांचं कुटुंब त्यांच्या पाठीमागे आहे ते डॉक्टर राठोड साहेब, त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री, दोन्ही त्यांच्या पुतण्या, वहिनी, त्यांच्या मिसेस, त्यांच्या बहिणी आणि सगळे तुम्ही त्यांच्या कुटुंबातले लोक. कारण आता राठोड साहेबांनी जे काम इथे सुरू केलेलं आहे ते तुम्ही सगळे त्यांच्या कुटुंबातलेच लोक झालेले आहात. अनेक कार्यक्रमांमध्ये मी बहुतेक कार्यक्रमांना आलेली आहे, त्यामुळे मी बहुतेक चेहऱ्यांना ओळखते की तुम्ही सगळेजणी त्यांच्या कार्यक्रमामध्ये नेहमी असता. एखादा माणूस बाहेर गावाहून येऊन आपली असिस्टंट कमिशनरची नोकरीचा राजीनामा देऊन समाजासाठी काम करायचं असं जेव्हा ठरवतो आणि आपल्यासारख्यांच्या सेवेसाठी तो चोवीस तास उपलब्ध असतो, त्याच्यामध्ये त्याची काम करण्याची तळमळ आपल्याला दिसून येते. त्यांनी तुमचे सगळे कार्ड काढून दिलेले आहेत. आयुष्यमान भारतचं कार्ड असेल, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, इलेक्शनचं कार्ड असेल, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला मदत केली. शिवाय मी शालेय वस्तू वाटण्यासाठी तांड्यावरच्या अनेक शाळांमध्ये पण ते मला घेऊन गेले. अनेक महानगरपालिकेच्या शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, त्या मुलांच्या शिक्षणासाठीची त्यांची तळमळ आहे, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची त्यांची इच्छा आहे. आणि त्याशिवाय परवाचा जो तुम्ही कार्यक्रम केला दांडियाचा, तर तो एक हजार महिलांचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने, ज्या महिला घरामध्ये आपल्या कला व्यक्त करू शकत नाहीत आणि त्यांना इच्छा असते की नवरात्रीमध्ये पण आपल्याला काहीतरी संधी मिळावी, अशा सगळ्या महिलांना घेऊन त्यांनी एक कार्यक्रम केला. असे वेगवेगळ्या सगळ्यांनाच सगळ्यांचा कला सादर करण्याची, त्याचबरोबर मुलांच्यासाठी, महिलांच्यासाठी, वृद्धांसाठी, तुमच्या घरातल्या बाजूच्या सुविधा नीट मिळाव्यात, तुम्हाला ड्रेनेजच्या व्यवस्था व्हाव्यात, पाणी व्हावं, तुम्हाला रस्ते चांगले व्हावेत, असे सर्व त्या कमिशनरच होते, त्यामुळं त्यांना या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. नेमकं कुठे मागणी करायची, आयुक्तांना कशा प्रकारे करायचं, या सगळ्या गोष्टींची त्यांना जाणीव असल्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये ते तुमच्या बरोबर आहेत. त्यांना त्यांच्या सेवा प्रतिष्ठानच्या कार्यासाठी खूप शुभेच्छा देईन. आज दिवाळी फराळाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत, तर तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यावा आणि प्रकाश भाऊ राठोडना त्यांच्या सेवा प्रतिष्ठानच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी संपली पण आपली हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीच्या लग्नापर्यंत आपली दिवाळी असते, त्यामुळे तुळशीच्या लग्नापर्यंत आपण दिवाळी साजरी करतच असतो. त्यामुळे या दिवाळी पर्वाच्या, कारण दिवाळीमध्ये आपण खूप दिवे लावतो, लखलखाट करतो, आपल्या जीवनात पण प्रकाश त्या निमित्ताने येतो.
आणि खूप आनंदाने सगळ्या गोष्टी आपण करत असतो. आपली परिस्थिती असू दे नसू दे, परंतु दिवाळीला गोडधोड करून चार माणसांना एकत्र बोलून आपल्या घरात जे आहे ते देऊन आपला आनंद द्विगुणित करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तुम्ही सगळ्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना साथ देताय, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतायत. असंच त्यांचं कार्य पुढे जात राहो आणि आम्ही पण सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आहोत. त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. पुनश्च एकदा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या प्रकाशमय शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.